पिंपरी चिंचवड शहरात आंदोलन म्हणजे एक आंदोलनाची भूमिका झालेली आहे. आज देखील पिंपरी चिंचवड शहरात कामगार कष्टकऱ्यांच्या बाबतीच्या महत्त्वाच्या प्रश्नांवर कामगार नेते काशीनाथ नखाते यांनी आंदोलन छेडलेलं आहे. जवळजवळ महाराष्ट्र शासनाने 40 कायदे रद्द करण्यात आले होते. त्याविषयी नक्की काय भूमिका घेतली आहे, काय नक्की त्याच्यावरची आंदोलनाची भूमिका असणार आहे? आपल्यासोबत काशीनाथ नखाते आहेत. सर, काय सांगणार आहेत? आज महाराष्ट्र शासनाने कामगार चळवळीतील काही कायदे बदल केलेले आहेत, आपण त्याबाबत आंदोलन छेडलंय, काय भूमिका असणार आहे आंदोलनाची?
कौन बनाता हिंदुस्तान देश का मजदूर किसान, असा एक डायलॉग आहे चळवळीचा. आणि राष्ट्राची, राज्याची निर्मिती आणि विकासाची निर्मिती कोण करतो? तो कामगार आणि कष्टकरीच वर्ग आहे. तर या कामगारांच्या हिताचे कायदे म्हणून अनेक वर्षापासून आपल्या महापुरुषांनी, मंत्र्यांनी, कायदे मंत्र्यांनी आणि 100 वर्षापेक्षा अधिक या देशभरामध्ये कालावधीपासून संघटना आहे, त्या संघटना लढतात, झगडतात, भांडतात आणि प्रसंगी प्राणांची आहुती देऊन मिळवलेले 44 कायदे या सरकारने भांडवलदाराला पोषण्यासाठी, कंपन्यांना वाचवण्यासाठी, कंपन्याला रेड कार्पेट देण्यासाठी आणि कष्टकऱ्यांच्या घरावरती, कष्टकऱ्याच्या कामावरती बुलडोजर फिरवणारे कायदे 4 श्रम संहिता आणल्या आणि त्याच्यामुळं देशभरातल्या कामगारांचं अस्तित्व नष्ट होणार आहे. ते अस्तित्व टिकावं म्हणून आजचं कामगार अस्तित्व आंदोलन आम्ही घेतलेलं आहे.
नक्कीच आपण या आंदोलनाच्या बाबतीत काही पत्रव्यवहार केला का? महाराष्ट्र शासनाने याबाबत काय तुम्हाला त्यावर?
ज्या वेळेला महाराष्ट्र राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने याबाबत सूचना हरकती मागवल्या होत्या, देशभरातल्या केंद्रीय आणि राज्यातल्या संघटनांनी सूचना दिल्या, हरकती नोंदवल्या, परंतु त्यांना केवळ भांडवलशाही, बिल्डर धार्जिने आणि सरकारी यंत्रणाचा वापर करून फक्त कंपन्या टिकवायच्या आहेत, कामगार नेस्तनाबूत करायचा आहे. म्हणून आम्ही पत्रव्यवहार केला आणि आझाद मैदान मुंबई येथे सुद्धा 2 अधिवेशनामध्ये आम्ही मोर्चे केले. त्याला आम्हाला तात्पुरतं यश असं मिळालं की सरकारने, महाराष्ट्र सरकारने ते लागू केले नव्हते, परंतु आता 21 तारखेला केंद्र सरकारने लागू केल्यामुळं महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशभरातल्या 40 कोटी कामगारांवरती फार मोठी गदा येणार आहे. त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यांना वेतनाचा करार, त्यांना वेतनाचे फायदे आणि महागाई भत्ता असेल, बेरोजगारीच्या नंतर रोजगारीचा प्रश्न असेल आणि कायमस्वरूपी कामगार करणारी यंत्रणा असेल, तशी व्यवस्था असेल, कामगारांना संघटना स्थापन करून आपल्या मागण्या मांडण्याचा अधिकार असेल, हे सर्व अधिकार नष्ट करण्यात आल्यामुळे कामगार आज संकटात आहे. आणि कामगार संकटात ज्या ज्या वेळेला आलाय, या देशामध्ये क्रांती केलाय, या वेळेला सुद्धा क्रांती होईल असा विश्वास आम्हाला ठाम आहे.
नक्कीच याबाबत जर समजा आपल्या कायदे मान्य केले नाही तर याच्या पुढची भूमिका काय असणार?
एक चलो आझाद मैदान, 2 चलो जंतर मंतर, चलो रामलीला मैदान. आपल्या महाराष्ट्रातले आंदोलन भूमी ज्याला म्हणतो ते आझाद मैदान आणि देशभरामधले रामलीला मैदान जंतर मंतर या ठिकाणी आमचं आंदोलन होईल. मोठ्या प्रमाणामध्ये देशातील श्रमशक्ती लढाईसाठी सज्ज होईल, तयार होईल आणि शेतकरी जिंकले, आता लढाई कामगारांची हे यशस्वी करून देणार, आम्ही त्याच्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा इशारा या सरकारांना आम्ही देतोय, श्रमशक्तीच्या वतीने या ठिकाणी देतो.
नक्कीच आपण पाहू शकता, पिंपरी चिंचवड शहर आणि या शहरात असलेले हे आंदोलन नक्कीच महाराष्ट्रातील नियम कायदे यांच्यावर काहीतरी अधिकृत विचार करण्यासारखे असतात. आज आपण काशीनाथ नखाते कामगार नेते यांच्या बाबतीत जे आंदोलन आहे, कामगारांच्या प्रश्नावरलं जे आंदोलन आहे, त्यांनी ते सफल केलेले आहे आणि या कायद्यात जर बदल नाही झाला तर महाराष्ट्राला देखील त्यांनी आवाहन करून या मोठ्या आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. नक्कीच राजू वारगोड, पिंपरी चिंचवड.